बर्फी बघा, अरे परफेक्ट टाइम आला. दादाशी स्कूटी बंद पडली वाटतं. मित्रांनो, फायनली आपण Aadgaon ला आलेलो आहोत. बघा एरिया बघा कसला भारी आहे. बघा वाळू, लय बारीक झालास.
माझ्या रंदा फिरवत ना रोज.
मस्त चव लागली तिला, चव लागली.
इमली विथ इमली.
आणि बघा मित्रांनो, बघू शकता प्री वेडिंग व फोटो शूट्स करण्यासाठी एक हजार रुपये शुल्क आकारले जाईल. त्यांनी ऑलरेडी पे केलं मला तर वाटते, म्हणून ते फ्रीली शूट करतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय Aadgaon ला. Aadgaon ला म्हणजे सिंधुदुर्गमध्ये येतो हा एरिया. आणि इकडे आम्ही छोटा असताना आलो, म्हणजे आमचे मोठे पप्पा आहेत ते पोलीस आहेत, तर त्यांची पोस्टिंग होती पहिला तिकडे. तर जवळजवळ तिसरी का चौथीला असताना आम्ही तिथे मी गेलेलो स्वतः. तर एवढी म्हणजे मजा आली ना का काय, म्हणजे एक गाव आहे असा डायरेक्ट समोर समोर असा बीच वगैरे फुल एकदम पद्धतशीर आहे. आणि आता एवढ्या वर्षानंतर तिसरीला का चौथीला असताना मी तिथे गेलेलो आणि आता एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा चाललंय. तर बघू कसा एक्सपिरियन्स आहे. ब्लॉग पुढे बघत राहा आणि लाईक करायला विसरू नका.
कोकणचो रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी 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 भारी. कोकणचो रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी. ते भारी गणपतीची स्वारी आणि मला दारीच मामाच्या घरी. Malwan चिपळूण सावंतवाडी माझ्या Kokan गावाचो रुपा भारी. ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
बर्फी बघा, अरे परफेक्ट टाइम आला. बर्फी.
मित्रांनो आता आपण जेटी जवळ आलेलो आहोत आणि इथे बघा गाडी लावून ठेवले. इथे जेटी एल आणि इथून मग डायरेक्ट आपण निघणार. हे बघा पहिलीच गाडी आपली आहे. ते जरा बसलेत आपली मंडळी, चला जाऊन बसूया. अजून पाऊण तास आहे. बघू शकता तुम्ही फेरी आलेली आहे. आता या गाड्या वगैरे त्या सगळ्या आता उतरवतील. त्यानंतर या गाड्या ज्या इथे आहेत ना, ही राईट साईडची जी लाईन आहे ही पूर्ण जी आता जी नवीन फेरी येईल, नवीन म्हणजे ह्याच्यामध्येच जातील. आणि इथून ऑलमोस्ट पंधरा मिनिटाचं अंतर, इथून या साईडला आपल्याला पंधरा मिनिटात आपण Aadgaon ला पोहोचणार. <laughs> हे बघा किती याच्यात फोर व्हीलर, एवढ्या फोर व्हीलरची कॅपॅसिटी आहे. म्हणजे आता ऑलमोस्ट दोन तीन निघाले. हे चार पाच सहा सात आठ आठ ते दहा फोर व्हीलर आहेत त्याच्यात. आणि बाईक बाकीच्या ज्या दिसतात तुम्हाला बाईक आहेत. तर दादाशी स्कूटी पण भरले वाटतं. इथून त्यांच्याकडून तिकीट काढून घेऊया.
फोर व्हीलर प्लस सहा.
ही ही गाडी ड्रायव्हर सोडून सहा आहे.
सहा सहा सात माणसं आहेत, ड्रायव्हर सोडून सहा. नाही
नाही तो विचारला नाही तर ड्रायव्हर पकडून पण बोलतात ना लोक.
नाही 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 ड्रायव्हर सोडून सहा.
नाही, टाइम आहे, टाइम आहे अकराला. दोनशे.
दाखवा.
ठीक आहे.
हे बघा हा गाडीचा तिकीट आणि हे प्रत्येक माणसे.
बस.
टोटल किती आला?
टोटल किती आला बाप्पा? तीनशे साठ.
तीनशे साठ टोटल झाला. हे बघा हे तिकीट आहे. गाडी आपली लावलेली आहे, बाकीच्या गाड्या पण जरा पार्क करून घेतात. हे बघा गाड्या लावतात कशा एकदा बघा तुम्ही, एकदम कट टू कट. आणि ड्रायव्हर आतमधल्या आतमध्ये. हे बघा
एकदम ते टच करून लावतोय गाड्या. काय ते काय ऑटोमॅटिक? हो, ते आतमध्ये झालं.
गाड्यांची लाईन बघा किती लास्टपर्यंत गाड्यांची लाईन लागली. आता या लॉन्चमध्ये जेमतेम अकरा गाड्या टोटल बसतील, कारण एक दोन तीन चार पाच सहा आणि अजून पाच गाड्या बसतील, मॅक्स टू मॅक्स पाच. आणि मग त्या बाईक्स आहेत त्यांना ॲड करतील. म्हणजे टोटल अकरा फोर व्हीलर आणि बाकी बाईक्स जेवढ्या बसतात तेवढ्या.
हे ते पण कुत्री किती आहे बघा गाडीत. दोन तीन दोन आहेत, दोन तर दिसतात.
हा हे बघा, तो बघा मागची आला. हे बघा कुत्री बघा कसली मस्त आहेत, बारीक बारीक. वोडाफोन वाले ऑन देता ना ऑन. कार लावल्या त्यांनी बाईक टाकायला सुरुवात केली. हे बघा झपा झप झपा झप यांनी गाड्या टाकल्या. वन साईड गाड्या बघा, बाईक एक मिनिटात लागला कचाकच. आता हे सगळं जे आहे त्यांची माणसं ते ऍडजस्ट करून घेतात, कमी जागेत कशा पद्धतशीर लावायच्या बाईक. आता बघा याच्यात ऑलमोस्ट एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा कार लावलेल्या आहेत. आणि अकरा कार आणि ह्या पूर्ण या एरियामध्ये बाईक्स येतात. तर ते फोर व्हीलर कुठं बसवतील काय माहिती नाही, बघू आता काय करतात. सगळ्या ऑलमोस्ट गाड्या लावून झालेल्या आहेत. ती शेवटची गाडी हिला कशी लावतात ती बघूया आता. आणि मग इकडून निघणार. पब्लिक सगळे ऑलरेडी आलेले आहेत.
माणसानं यायला का जा जायला जागा नव्हती.
हे बघा, एकदम कट टू कट गाड्या लावल्या आहेत. मित्रांनो बारा फोर व्हीलर आणि वीस बाईक ना ऍडजस्ट करून आपली आता फेरी निघालेली आहे.
व्ह्यू बघा मित्रांनो कसला भारी आहे एकदम. हे बघा इकडे पण आपले ब्लॉगर मित्रमंडळ आलेले आहेत. आणि आता इथून ऑलमोस्ट आहे बघा, हे समोर तुम्हाला या साईडला दिसते तर तो एरिया आहे ना, तिकडे I think जायचं आहे, तिकडे आपण पोहोचणार पंधरा मिनिटात. मित्रांनो इथून त्या साईडला आपण पोहोचणार, दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये आपण पोहोचणार. जवळच आहे इथून अंतर, पण जर तुम्ही त्या साईडनं जाल तर तो पूर्ण एरिया फिरून जायला लागतो असं आहे.
हो हो
चिऊ तिला चॉकलेट भेटला, तिचा झाला काम आता.
बाय कर, हाय बाय बाय कर, bye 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 कर, बाय कर, इकडे बाय बाय कर, इकडे बाय कर, बाय बाय.
Bye bye चिऊ, बाय बाय बाय.
बाहेर निघल लांबचा वर
मना फोन गेला ना तर मना उडी मारायला लागेल, मग दोन बी भेटणार नाही.
पोहता येते प्रॉपर याच्या.
पण हे बघा, ही कॅप्टनची केबिन, हे इथून गाडी चालवतात. हे बघा, ही आता आदगाववरनं सुटलेली आहे लॉन्च, हे आता चालले परत त्या साईडला. हे बघा, हे पूर्ण दिवसभराचे आपल्या फेरीचे टायमिंग्स आहेत इकडे दिलेले, हे पण तुम्ही नक्की चेक करा, कारण जर तुम्ही इकडे व्हिजिट करत असाल तर हे टायमिंगनुसारच या, कारण या टायमिंगनुसारच जाणार. मित्रांनो फायनली आता फेरी आपली लागलेली आहे. आता फटाफट बाईक उतरतील आणि त्याच्यानंतर कार्स उतरतील. आपली सगळ्यात शेवटला इकडे, म्हणजे आरामशीर उतरेल, काय घाई करायची गरज नाही. हे बघा आता फोर व्हीलर फटाफट फटाफट काढायला घेतले. इकडे गाड्या ऑलमोस्ट सगळ्या निघलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपली गाडी पण निघालेली आहे. तर चला फटाफट आता जाऊ, गाडीत बसू, ऊन आहे मजबूत. मित्रांनो ऑलमोस्ट पंधरा मिनिटाचाच अंतर होता, पंधरा मिनिटात आपण इकडे पोहोचलेलो आहोत. आता गाडीत बसतो फटाफट आणि निघूया.
आंबा फोडी काजूची बर्फी नारळवडी, फुलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, लंडनची सुरेल अंडा थाली, सुंदर घरा देखणी वारी, मौजीन राहूया बेरीत पोहूया समुद्राची दौलत न्यारी, Kokan ची भवानी करालवारी, गळ्यात जाशील दुनिया सारी.
मित्रांनो फायनली आपण आदगावला आलेलो आहोत. बघा एरिया बघा कसला भारी आहे, बघा वाळू. चला जाऊया. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आई कुंभळजा देवी मंदिर Aadgaon इथे दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊन दर्शन घेऊया पहिला.
तर मित्रांनो महाप्रसादासाठी गर्दी बघा, भरपूर भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात.
आता अर्धा तास झाला. घरी या. येतो येतो.
फायनली भेट झालेले.
बरी आहे. काय बोलताय?
लय बारीक झालास.
माझ्यावर रांदा फिरवत आहेत ना रोज, आणि इकडे प्लास्टर चाललंय. हा हे बघ,
चला मित्रांनो जेवायला सुरुवात करूया. मग आज आहे मस्त व्हेज पुलाव, रायता, पनीरची भाजी, पापड आणि स्वीट आणि छास पण आहे, तो पण नंतर पिऊ. हे बघ पप्पा बघ काय खातात. मस्त. आता चव लागली तिला, चव लागली,
माय माय
चव लागली आता बरोबर.
जाऊन ठेवले का?
ऑलमोस्ट सगळे लोक जेवायला आले.
सुमित नाईक वयास एक हजार पाचशे एक रुपये.
आणि बघा इकडे छास पण आहे.
कुमार विहान सुशील विलनकर पाचशे एक रुपये एक रुपये.
तर मित्रांनो आता छास घेतलेला आपण, ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे आता छास पिऊन घेऊया.
कुमारी सिद्धी प्रल्हाद की पाचशे एक रुपये. कुमारी रिद्धी संजय विलनकर पाचशे एक रुपये.
ऑलमोस्ट लोक सगळे जेवून झालेत, बाकी तिकडे आपले सगळे थांबलेले आहेत. आणि मित्रांनो ही बघा किनारपट्टी, एक नंबर, एकदम बादशाह, एकदम भारी वाटतंय. एवढा ऊन आहे तरी पण एकदम थंड हवा आणि लाटांचा आवाज बघा.
अशी दुनिया सारी गणपती रायाची आरती गायला जमली नाती होती दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या Kokan वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वळवा गाडी.
तर मित्रांनो मस्त आपण तिथे महाप्रसाद घेऊन मगाशी जिकडे आपण गेलेलो महाप्रसाद घेऊन आपण निघालेलो आहोत. आणि एक नंबर जेवण होता, म्हणजे तुम्हाला सांगू का व्हेजमध्ये पहिल्यांदा एवढा भारी म्हणजे जेवण होता. आणि आत्ता आपण आलेलो आहोत दिवेआगर सुवर्ण मंदिर, हे बघा. तर चला जाऊन पहिलं दर्शन घेऊया. मंदिर बघा बाहेरून किती मस्त दिसतो एकदम. बघा पूर्ण एरिया आहे,
आणि आधी जुना मंदिर होता, हा सध्या पूर्ण नवीन मंदिर त्यांनी केलेलं आहे. पूर्ण मंदिराचं बांधकाम हे सध्याचं ते नवीन बांधकाम आहे.
नवीन बांधकाम आहे बघा, जसं तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, ही पेटी आहे ज्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती सापडली होती.
तर मित्रांनो आतमध्ये शूट अलाउड नव्हतं म्हणून आम्ही आतमध्ये काही शूट करू शकलो नाही. कारण इथे तुम्ही बघू शकता भरपूर सारे आयटम्स आहे बघा. हे तलाईच्या पापड्या, हे फणस, हे सिरप्स, स्ट्रॉबेरी मस्त आहे, मस्त नाही तो, हा मस्त आहे मस्त आहे.
स्ट्रॉबेरी फ्लेवर मस्त आहे, मस्त आहे.
ते बघा हे लाडू बारीक असताना खायचो आम्ही. हे भरलेले आयटम वगैरे, मिरच्या आहेत, कारले वगैरे.
माहिती आहे.
काय आहेत? इमली, इमली, इमली,
घेईल मी आपल्याकडे भेटत नाही सध्या.
इमली विथ इमली.
<laughs> पापड बिपड आहेत अजून बरेच, खूप सारे आयटम्स आहेत बघा.
मग मोगरा विथ इमली बोलतो.
आपण आता आलेलो आहोत रूप नारायण मंदिरमध्ये. तर चला बघूया मंदिर बाहेरूनच एवढा भारी वाटतंय हा बघा, एक नंबर वाटतंय. प्री वेडिंग चालू आहे इकडे साईडला कोणाच्या तरी
हजार रुपये आहे रे त्याच्यामध्ये.
काय. आणि हे बघा मित्रांनो बघू शकता प्री वेडिंग व फोटो शूट्स करण्यासाठी एक हजार रुपये शुल्क आकारले जाईल. त्यांनी ऑलरेडी पे केलं मला तर वाटते, म्हणून ते फ्रीली शूट करतात.
पूर्ण.
तर मित्रांनो बघा इकडे पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून नक्की वाचून घेऊ शकता. मित्रांनो हा मंदिर ना एकदम भारी आहे आणि इकडे गर्दी पण तुम्हाला एकदम कमी भेटेल. तर तुम्ही इकडे आलात तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा ऑलमोस्ट दिवेआगर आपला सुवर्ण मंदिरापासून सातशे पन्नास मीटरच्या अंतरावरती आहे, तर नक्की इकडे पण व्हिजिट करा. एवढी लांब लाईन आहे तर बघू सी एन जी भरतो, ऊन मजबूत आहे.
तर मित्रांनो, आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आपली रिटर्नची फेरी आलेली आहे. तर चला फटाफट गाडी आपण लोड करूया फेरीमध्ये आणि निघूया इकडून.
बाकीच्या गाड्या एमटी करून झालेल्या आहेत, शिप एमटी झाल्या. आणि आता बघा एक एक गाड्या इकडून एमटी करते आणि गाड्या अशा रिव्हर्सलाच टाकतात. ऑलमोस्ट आता गाड्या याच्यात भरून झालेल्या आहे. याच्यामध्ये जास्त कॅपॅसिटी आहे, जे आपण सकाळी बघितलं त्याच्यात बारा राहतात, पंधरा तरी राहतील. हे बघा जास्त गाड्या ते चालणार पटापट. असती का असती का भाई, गाडी थोडी क्रॉस आहे. हा बरोबर, हा आरामात जाईल आता सरळ. हे बघा अजून बाकीच्या गाड्या पण आहेत. चला मस्त आता गाडी लावू आणि जागा चिकून ठेवू. हा घे घे तशीच राहू दे. पण रात्री जेवणासाठी आलेलं साई सहारा रेस्टॉरंटला. चला जाऊया आतमध्ये.
यांचा व्हेज प्लॅटर आलेला आहे बघा.
गुलाबजाम आहे तो, नॉनव्हेज वाला खाल्ला तरी चालेल.
हा जमल.
अजून नॉनव्हेज वाले करायला.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवलो आणि आता आम्ही इकडून निघतोय. तर हा व्लॉग आपला आवडला असेल, फुल धम्माल मजा आपण मस्ती केली. जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.
गाडी माझ्या Kokan रस्तो नागमोडी, खाली न येवा कशी न येवा, नाही तर सुसाट लागेल गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.